साहजिकच आहे की जर मला पोहता येत नसेल आणि मला सांगितलं स्विमिंग पूलमध्ये उडी मार किंवा एखाद्या तलावात उडी मार, तर पोहता येत नसेल तर स्वाभाविक आहे की मला भीती वाटेल. त्याचप्रमाणे जर किंवा सेल्स बद्दलचं ज्ञान, कौशल्य, प्रशिक्षण जर तुम्ही घेतलं नसेल आणि तुम्हाला सेल्स करायला सांगितलं तर डेफिनेटली तुम्हाला भीती वाटणं हे स्वाभाविक आहे. सो माझं असं ठाम मत आहे, कुठल्याही गोष्टी जर भीती वाटत असेल तर सगळ्यात आधी कृती करा. सेल्स जोपर्यंत तुम्ही शिकत नाही, त्याचं ज्ञान कौशल्य अवगत करत नाही, त्याच्यावर शास्त्रोक्त प्रशिक्षण जर तुम्ही घेत नाही तर भीती वाटणारच आहे. मी बऱ्याचशा वेळेला उद्योजकांना प्रश्न विचारतो की तुमच्यापैकी किती जणांनी सेल्सवर आधारित एखादं पुस्तक वाचलंय किंवा सेल्सच्या संबंधित एखादं ट्रेनिंग किंवा एखादं वर्कशॉप अटेंड केलंय. बहुतांश उद्योजक, 90%पेक्षा जास्त उद्योजक असे असतात ज्यांनी सेल्सच्या बाबतीमध्ये कुठल्याच प्रकारे पुढाकार घेऊन ज्ञान किंवा कौशल्य आत्मसात केलेलं नसतं. सो सिम्पल आहे, जर तुम्हाला भीतीवर ओव्हरकम करायचं असेल तर सेल्सचं शास्त्रोक्त प्रशिक्षण घेणं अत्यंत गरजेचं आहे.